आता काही दिवसांमध्येच राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहेत karjmafi, त्यानंतर चर्चा आहेत की सोयाबीन कापसाला परत एकदा अनुदान किंवा भावांतर योजना लागू होणार आहे का, त्या महत्व त्या संदर्भातली एक महत्वाची अपडेट आहे. आणि दुसरी एक मागे जी सोयाबीन कापसाची भावांतर योजना राबवली होती त्याच्यासाठीच्या कृषी सहाय्यकांना त्याच्यामध्ये आता मानधन मिळणार आहे, त्या संदर्भातले अपडेट. या दोन्ही गोष्टी आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सध्या सरकार बॅकफुटला आलेले आहे कर्जमाफीच्या विषयावरनं. बँका सरकारवर प्रेशर आणतायत आणि विरोधी पक्ष सुद्धा सरकारवर प्रेशर आणतो आहे. शेतकरी कर्ज भरायला तयार नाही आहे, त्यामुळे शेतक सरकारची डोकेदुखी वाढलेली आहे. त्यामुळं सरकार कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतं अशी थोडेफार चान्सेस या अर्थसंकल्पामध्ये आहेत आणि अजून त्याचा रेटा आपल्याला वाढवणं गरजेचं आहे. तो विषय वारंवार मी लावतो आहे, अजून लावून आपण धरतो आहोत. अनेक शेतकरी नेत्यांच्या मी त्या संदर्भात भेटी आणि मुलाखती आता सुरू करतोय, कारण की अर्थसंकल्पाच्या ते सगळं झालं पाहिजे, नाहीतर ते नाही झालं तर मग एक मोठं आंदोलन उभं करणं गरजेचं आहे. आणि एक दुसरा आंदोलनाचा प्रकार आहे की शेतीचं कर्ज न भरणं हे एक आंदोलनच आहे की सरकारनं आम्हाला शब्द दिला आम्ही ते भरतच नाही. सात लाख अडतीस हजार कोटी रुपये बँकांचे शेतकऱ्यांकडे महाराष्ट्रातल्या थकलेले आहेत आणि इतका मोठा निधी बँका आपल्याकडे थकून राहू शकत नाही, त्यामुळे ते सरकारवर त्या ठिकाणी प्रेशर आणणार आहेत. हा झाला मुद्दा एक. त्यानंतर मागच्या वर्षी सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये सरकारनं दिलं होतं. त्याच्यातले अजून हजारो शेत हजारो शेतकरी वंचित आहेत, त्यांना अजून त्याचा लाभ मिळालेला नाही. सरकारनं निवडणूक काढून घेतली आणि त्याच्याकडे त्याला गुंडाळून टाकलं. परंतु त्यासाठी सरकारनं त्या जी आर काढला होता, तेव्हा सरकारनं सांगितलं होतं की आमचे जे कृषी सहाय्यक या सगळ्या योजना राबवणार आहेत तर यांना आम्ही मानधन देणार आहोत. एका कृषी सहाय्यकाला एका शेतकरी लाभार्थ्यामागं त्या ठिकाणी वीस रुपये मानधन दिलं जाणार होतं. त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी कार्यालयाला पाच रुपये आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाला पाच रुपये अशा पद्धतीने मानधन देण्यात येणार होतं. तर त्यासाठी आता तेरा फेब्रुवारीला जी आर निर्गमित करण्यात आला, त्याच्यामध्ये पाच हजार सॉरी सॉरी पाच कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. हे एक अपडेट आहे. दुसरी अपडेट महत्वाची आहे की अजित पवार यांचं एक स्टेटमेंट आलं, ते असं म्हणाले की आम्ही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, आम्ही त्यांना त्या ठिकाणी आर्थिक विवंचनेतून बाहेर काढू. कधी? मेल्यावर? शेतकरी मेल्यावर का? आज सोयाबीनची काय कंडिशन आहे? सामान्य शेतकरी ज्याला गरज आहे, जो आत्महत्या करतो आहे, ज्याची आर्थिक परिस्थिती खराब आहे, तो कधीचा सोयाबीन विकून बसलेला आहे. साडेतीन हजार, पावणे चार हजार, अडतीसशे अशा पद्धतीने त्यांना सोयाबीन विकून टाकलेली. आज हा धनदांडगा शेतकरी आणि व्यापारी शेतकऱ्यांचे सातबारे घेऊन त्या नाफेडला सोयाबीन विकतायत. काय सांगता अजितराव पवार तुम्ही? तुम्हीच तर खरे शेतकरी विरोधी आहात. तुम्ही म्हणतात की मी तो नव्हेच, मी तो नव्हेच, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले का उचलू, मी कर्जमाफीचा शब्द दिला नाही, मी कर्जमाफी का करू, माझ्या वाचनात दाखवा. मतं कसे घेतले आमचे महायुती म्हणून? महायुती म्हणून मतदान नाही केलं का शेतकऱ्यांनी तुम्हाला? बेचाळीस आमदार तुमचे काय फक्त लाडकी बहिणीमुळे आले काय?
शेतकऱ्यांमुळे सुद्धा आले, हे लक्षात ठेवा. अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शेतकऱ्यांचा इंगा काय असतो हे तुम्हाला त्या ठिकाणी कळेल. त्याच्यामुळं महत्त्वाचे अजून पुढचे अपडेट म्हणजे अर्थसंकल्पामध्ये परत एकदा सोयाबीन कापूस उत्पादकांसाठी भावांतर योजना आपल्याला दिसू शकते. परंतु या भावांतर योजना या सगळ्या गोष्टी परमनंट सोल्युशन नाहीये. त्याच्यामध्ये राज्यांनी या शेतकरी चळवळींना सपोर्ट करावा, केंद्रावर प्रेशर निर्माण करावं, केंद्राच्या त्या ठिकाणी शेतीमालाच्या आयात निर्यात धोरणासंदर्भात बदल करावेत, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना भाव मिळू नये जे काय प्रयत्न त्यासाठी होत आहेत किंवा ज्या गोष्टीचे अडथळे त्याच्यामध्ये येत आहेत त्या अडथळे दूर करून त्या शेतकऱ्यांना शेतमालाचे भाव मिळणं, त्याचा शेतमाल मोठ्या प्रमाणात निर्यात होणं आणि इम्पोर्टवर जास्तीत जास्त इम्पोर्ट ड्युटी लागणं, या सगळ्यात महत्त्वाच्या बाबी करणं गरजेच्या आहेत. उत्पादन खर्च कमी करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचे आहेत, उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचे आहेत, तेव्हा शेतकऱ्याचे चांगले दिवस येणार आहेत. ह्या फालतूच्या मलमपट्ट्या करून त्याच्यामध्ये काही अर्थ नाहीये. एक महत्त्वाचं ऑपरेशन karjmafi नावाचं ते करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तो आर्थिक विवंचनेतून दूर होईल. आणि त्यानंतर तुम्हाला असं वाटतं की बाबा हे karjmafiमुळे शेतकरी कर्ज भरत नाहीत, तर अशा वेळेस तुम्ही काय करा की कायदा करा की शेवटची karjmafi, याच्यानंतर शेतकऱ्याला karjmafi मिळणार नाही. कारण आता शेतकऱ्यांच्या मुलांच्या नावावर शेती आहे, ओटीएसमुळे त्यांचं सिबिल खराब होत आहे, त्याच्यामुळे त्यांना कुठल्याच प्रकारचं लोन मिळत नाही, त्यामुळे त्यांचा खूप मोठा तोटा होतो आहे. तो तोटा मला एक शेतकरी पुत्र म्हणून दिसतो आहे आणि मला असं वाटतं की माझ्या शेतकरी समाजाचं नुकसान झालं पाहिजे नाही. या संदर्भातल्या अशा महत्त्वाच्या अपडेट होत्या. अशा शेतीमाती संस्कृतीसाठी नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, तुमची रजा घेतो. तुमचा Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.